नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव विराज विशाल नाल्टे. माझे मार्गदर्शक श्री हनुमान बोबडे सर यांचे जनाई कोचिंग क्लासेस गंगाखेड येथे मी इयत्ता पाचवीमध्ये नवोदयची तयारी करत आहे. तर आपल्या पाठाचे नाव आहे जुळणारी आकृती. तर मी तुम्हाला आज जुळणारी आकृती हा पाठ शिकवणार आहे. तर नेमकी जुळणारी आकृती म्हणजे काय? तर बघा, जुळणारी आकृती म्हणजे प्रश्न आकृतीच्या तंतोतंत समान असणाऱ्या आकृतीला म्हणते तर जुळणारी आकृती. तर जुळणारी आकृती हे नवोदयला दोन मार्काला हा प्रश्न येत असतो. तर चला आपण काही प्रश्नांचा सराव करूया. तर बघा, इथं एक वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये आणखीन दोन वर्तुळ आहेत. तर आपल्याला इथं बघावं लागेल. तर बघूया, इथं वर्तुळ आहे आणि इथं रेष आहे. हे आकृती चुकली. इथे वर्तुळ आहे तर इथे पण वर्तुळ आहे, हे बरोबर आहे, हे येऊ शकते. इथे रेष आहे, इथे वर्तुळ आहे, हे येऊ शक येऊ शकत नाही. इथे रेष आहे, इथे रेष आहे, हे येऊ शकत नाही. तर आपलं उत्तर आलं बी. कारण इथं वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे, इथे रेष आहे, इथे रेष आहे, इथे रेष आहे, इथे रेष आहे, इथे असा समोसा आहे, इथे पण असा समोसा आहे, इथे असं वर्तुळ आहे, इथे पण असं वर्तुळ आहे. तर आपलं उत्तर आलं बी. तर बघूया दुसरा प्रश्न. तर बघा, दुसऱ्या प्रश्नामध्ये हे बाण आहे, हे इकडं आहे, ह्याचं तोंड इकडं आहे, ह्याचं तोंड इकडं आहे. तर बघूया कुठं कुठे आहे तोंड. हे इथे एक तोंड आहे, बरोबर आहे, इथे पण तोंड आहे, हे येऊ शकते. इथे पण तोंड आहे, इथे पण तोंड आहे, हे येऊ शकते. इथे पण तोंड आहे, इथे पण तोंड आहे, हे येऊ शकते. इथे आहे पण असे तोंड नाही इथं, इथं बघा. तर ही चुकली, आकृती चुकली. तर आपण बघूया आता हे वाला अशी रेष आणि हे वर्तुळ. हे रेष, इथे वर्तुळ नाही ना, हे चुकलं. इथे रेष पण आहे, वर्तुळ आहे, हे येऊ शकते. इथे रेष आहे, दोन वर्तुळ आहेत, हे येऊ शकते. हे आपलं पहिलेच कटले, हे दोन हे दोन कटले आपले. तर आता बघूया बी आणि सी मध्ये काय येऊ शकते. हे बघा, हे अशी रेष आहे आणि वर्तुळ येतं. आपल्या दोघांमध्ये बघायचे, इथे रेष पण नाही, वर्तुळ पण नाही, इथे आहे, त्याच्यामुळे आपलं उत्तर आलं सी. तर आपण बघूया तिसरा प्रश्न. हे अशी रेष आहे आणि हे असं बाण आहे. तर आपण कुठे बघूया, इथे रेष आहे, इथे बाण आहे, हे येऊ शकते. इथे रेष आहे, बाण आहे, येऊ शकते. इथे रेष आहे, बाण आहे, येऊ शकते. इथे रेष आहे, बाण आहे, येऊ शकते. तर आपण बघू तर हे रेष असं आणि असं गेले, तर कुठे कुठे गेले बघूया. हे इथं जाऊन हे अर्ध झाले, हे चुकलं.
हे असं जाऊन हे असं गेले, हे येऊ शकते. हे असं जाऊन हे असं गेले, येऊ शकते. हे मधून लाईन नाहीये म्हणून डी डी आकृती चुकली. तर आपले कोणते राहिले? बी आणि सी. तर बी आणि सी मध्ये बघूया. हे बघा, हे असं आणि असं आणि असं आणि असं. तर कुठे बघूया. हे थोडं तिरकस झाले, तिरकस. हे बघा, चौकोनी सारखं आहे, हे तिरकस झाले, त्याच्यामुळे सी चुकलं. आपलं उत्तर आलं बी. तर बघा, तुम्हाला कळले असेल. त्याच्यामुळं तुम्ही हे चार आणि पाच मी सोडवणार नाही, हे तुम्हाला सोडवायचे. तर ह्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.